नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. काल दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी बुलढाणा येथे लाडकी बहीण योजनेतील अडथळे दूर करण्यासाठी स्वतंत्र कक्षाची गरज, भाजप नगरसेवक अनिलभाऊ जांगळे यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे ठाम मागणी. राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नांदुरा शहरातील हजारो महिलांनी अर्ज सादर केले असले तरी अद्यापही मोठ्या संख्येने पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळालेला नाही. काही महिलांचे लाभ कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक बंद झाल्याच्या तक्रारी वाढत असून यामुळे महिलांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. या गंभीर पार्श्वभूमीवर नांदुरा नगरपरिषदेचे भाजपचे लोकनियुक्त नगरसेवक अनिलभाऊ कैलास जांगळे यांनी बुलडाणा जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी निवेदन सादर करून तहसील कार्यालय किंवा नांदुरा नगरपालिकेत लाडकी बहीण योजनेसाठी स्वतंत्र कक्ष स्थापन करावा व त्याठिकाणी जबाबदार अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी, अशी ठाम मागणी केली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सध्या योजनेअंतर्गत अर्ज भरणे, अर्ज दुरुस्ती, केवायसी प्रक्रिया, लाभ सुरू बंद होण्याबाबत माहिती मिळवणे यासाठी कोणतीही स्वतंत्र यंत्रणा उपलब्ध नाही. परिणामी महिलांना तहसील, नगरपालिका व इतर कार्यालयांचे वारंवार फेरे मारावे लागत असून त्यांना मानसिक, शारीरिक तसेच आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः ग्रामीण व गरजू महिलांना माहितीअभावी योग्य मार्गदर्शन मिळत नसल्याने अनेक अर्ज प्रलंबित राहत आहेत. काही पात्र महिलांचे लाभ अचानक बंद झाल्यामुळे त्यांच्यासमोर कुटुंबाच्या दैनंदिन खर्चाचा प्रश्न उभा ठाकला असून शासनाच्या योजनेबाबत गैरसमज व असंतोष निर्माण होत आहे. या सर्व अडचणी लक्षात घेता स्वतंत्र कक्ष स्थापन करून प्रशिक्षित अधिकारी नेमल्यास महिलांच्या तक्रारी तातडीने मार्गी लागतील, अर्ज प्रक्रियेत पारदर्शकता येईल आणि लाडकी बहीण योजना अधिक प्रभावीपणे राबवता येईल, अशी अपेक्षा नगरसेवक अनिलभाऊ जांगळे यांनी व्यक्त केली आहे. शासनाने या मागणीची तात्काळ दखल घेऊन महिलांना न्याय देण्याची भूमिका घ्यावी, अशीही जोरदार मागणी यावेळी करण्यात आली.